आता आम्हाला 27 बक्षीस आहेत आणि सगळी पहिली मिळाल्यामुळे आम्ही हॉटेलमध्ये जेवण, पार्टी आमची, मंग्या आणि मी एन्जॉय करायचो ना. मग आम्ही पार्टी करत होतो. त्यावेळी मंग्या म्हणला की मी Mumbai च्या एका स्पर्धेचं एंट्री भरली म्हणला, नाट्यदर्पणची एकांकिका स्पर्धा असते, 300 रुपये फीस आहे, तर मी भरली म्हणला, तर आपण करायचं. म्हणून ठीक आहे ना, करू. एकच विषय असतो म्हणला. ठीक आहे ना. आणि सगळ्यांनी त्याच विषयावर. म्हणलं काय विषय? तो म्हणला आधार विषय.
आधा.
ठीक आहे, करूया. कधी आहे? म्हणला 26 तारखेला. म्हणलं ठीक आहे, अजून सव्वा महिना. नाही नाही म्हणलं ह्या 26ला. तर आज 23ला मला तो सांगतोय 26ला स्पर्धा आहे, 23 जानेवारी, आणि ते म्हणतो 26 जानेवारीला स्पर्धा आहे
म्हणजे 24, 25 हातात.
आणि 26. तर म्हणलं बरं आहेस ना तू, आपण करू शकतो रे. तालीम स्वरूपाचा प्रयोग आहे म्हणलं, तिथं लाईट नाही काही नाही, नुसतं बोलायचंय म्हणलं. आणि म्हणलं पण बोलायला पण लिहावं लागेल ना काहीतरी, मग तू करशील ना, त्याला काय, तू दाशाला सांग लिहायला.
दास्या दासू वैद्य तुकारामची गाणी लिहिणे खूप चांगला कवी.
दासू वैद्य आमचा मित्र, खूप चांगला गीतकार, कवी, साहित्यिक.
कवी. हं.
आणि दाशा एकदम, आणि दाशा तेव्हा विद्यापीठात हॉस्टेलला राहायचा.
हं.
मी म्हणलं ठीक आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच मी सायकलिंग करत दाशाकडं हॉस्टेलला. दाशा म्हणलं कसं काय आलास काय? मी म्हणलं अरे ती एकांकिका पाहिजे होती आधारवर. अरे ते म्हणलं 26ला स्पर्धा आहे ती, आज 24 आहे. म्हणलं दे ना मग काय होतंय. नाही नाही, मी एक एकांकिका ऑलरेडी लिहून दिली म्हणलं एका ग्रुपला, आणि एका दिवसात असते का रे, काय आपलं असं दाशाने उडवूनच लावलं.
हं. हं.
मी आपलं कॉलेजला खिन्न होऊन मग त्याला म्हणलं पडलो ना तोंडावर, कुठं दाशाने दिली काय एकांकिका. म्हणलं जाऊ दे, 300 रुपये आपल्याला तशी बक्षीस सगळे मिळालेत ना, 300 रुपये आपण, त्याला काय अर्थ आहे वगैरे आमचं.
भांडण.
तर कॉलेजच्या बाहेर समोर टपऱ्या आहेत आमच्या, तिथे आमचे अड्डे असायचे बसलेले, भज्याची टपरी, भजे निघायचे गरमागरम चहा, अशी टपरी होती, तिथं आम्ही बसलो होतो. आणि तो फार परमनंट अड्डा होता बऱ्याच जणांचा. आपल्याकडे कट्टा अड्डा असतो त्या स्वरूपाचा.
बरोबर, बरोबर.
वेळ सकाळी 11 अशी होती. आम्ही त्या टपरीवर गप्पा मारत, आणि तेवढ्यात दाशा आला लुना घेऊन. लुना लावली त्याने, आणि मी बघितलंच नाही दाशाकडे, चिडलो होतो आम्ही.
चिडला होता.
तर मग दाशा तिथे शेजारी बसला. आम्ही हाय हॅलो काही केलेलं नाही. मग मी बोलायला लागलो मंग्याला, आता हा दाशा बसलाय आणि मी, तुम्ही कशाला द्याल आम्हाला एकांकिका, तुम्ही आपल्या शहरी पॉश लोकांना देता ना, रस्त्यावरच्या आर्टशी तुम्हाला काय घेणं देणं आहे, तुम्ही कशाला आम्हाला असं असं मी तिथे टपरीवर बरं हा.
हाच विषय.
आणि तो टपरीवाला जो आहे तो माझ्या घेतो, हा, तो माझा कमालीचा फॅन तेव्हाच, हा आज फॅन आहे ते वेगळं, पण तो तेव्हाच फॅन होता माझा.
हां, हां, हां. हां.
तो जाम हसायचा माझे डायलॉग सुरू झाले.
हां.
म्हणलं तुम्ही काय रस्त्याच्या रांगोळीला विचारता, तुम्ही पॉश असा आर्ट गॅलरीमध्येच बघणार ना, आणि तुम्ही कसं म्हणलं साहित्यिक आहेत ना तुम्ही, तुम्ही विद्यापीठात शिकायला लागलात, म्हणलं साहेब तुम्ही आमच्या ढेंडाळ्यांकडे कशाला बघता वगैरे असं मी.
हां. हां. हं. हं.
आणि मी तास दीड तास बोलतोय, मंग्या हसून हसून बेजार, दाशा पण हसतोय.
हां. हां.
दाशाने 2 वेळा चहा घेतला.
हां.
दाशा म्हणलं संध्याकाळी एकांकिका घेऊन जा.
हां.
तो डायरेक्ट किक मारून विद्यापीठातच गेला आणि त्यांनी एक टाकी एकांकिका लिहिली, देता आधार का करू अंधार.
हां. होय. करू अंदाज.
आणि मग त्यांनी मला सांगितलं की मग एकाच अटीवर तुला देतो, कारण तुमच्याकडे ती पद्धत आहे, तू डिरेक्ट करणार असशील तर मंग्या मेन रोल करतो, पण यावेळेस तसं होणार नाही, मेन रोल तू करत असशील हा मांजर सुंबेकरचा तर ही एकांकिका घे.
हं. हं.
म्हणलं ठीक आहे.
हं.
मंग्यालाही सांगितलं, मंग्या म्हणलं ठीक आहे. मग आम्ही देता आधार का करू अंधार ही 25 तारखेला आता पाठ केली, डायलॉग सारखे म्हणून म्हणून म्हणलं काय थोडं हुकलं तरी चालतंय ना, ती तालीम स्वरूपच आहे असं आम्ही पाठांतर.
हं.
आणि दुसऱ्या दिवशी पुण्याच्या प्रवासात मी एशियाडमध्ये ती एकांकिका बसवली.
पुण्याच्या प्रवासात एशियाडमध्ये म्हणजे सांगून तू असं कर सगळे.
हे बघ आता ह्या वाक्यात तू तिकडं जा, आणि सगळी बस आमच्याकडे बघते की हे कोण अशी दोन आणि हे काय बोलतायत असं सगळं. आणि लोकांनाही तेवढंच एन्जॉयमेंट होत होतं ना त्या भाषेचं म्हणायचं मन.
हां. बरं.
मग मी हे डायलॉग म्हणजे मग मी हे असं आम्ही.